नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा या शिवसृष्टीमधून पिढ्यानपिढ्या मिळत राहील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास. सर्वांचे मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांना सोबत घेऊन काम करणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं प्रतिपादन. बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप, मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडणार, कर्मचारी संघटनेचा इशारा. आणि रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाच्या शिमगोत्सवाची रंगाची उधळण करत मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. राजा कसा असावा, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय कसा देत होता आणि जातीय सलोखा कसा राखत होता याचं आदर्श उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज आहेत. याची प्रेरणा या शिवसृष्टीमधून पिढ्यानपिढ्या मिळत राहील असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काढले.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि नेमका आजचा दिवस साधून आज आमचं सभागृह चालू होतं. आज अनेक महत्त्वाची कामं होती, परंतु उदयनी आग्रह केलेला होता की दादा काही झालं तरी आज संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून इथं एक आगळं वेगळं अशा प्रकारे रत्नदुर्ग किल्ल्यावरील शिवसृष्टी भाग 2 हा लोकार्पण सोहळा आपल्याला करायचा आहे. आणि तिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा दिमागदार पुतळा इथं उभा आहे, तुम्ही सगळेजण बघता. परंतु त्याच्याच बरोबर सरसेनापती कान्होजी आंग्रे आणि तानाजी मालुसरे यांचेही दोन बाजूला दोन पुतळे आहेत. अशा पद्धतीनं एक भव्य दिव्य अशा पद्धतीचं काम एक नवीन पिढीला देखील आपण पुस्तकातनं वाचतो. आम्ही अनेक ठिकाणी महाराजांनी जे काही किल्ले त्या काळामध्ये उभे केलेले आहेत, जिथं महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी असेल, जिथं महाराजांचा राज्याभिषेक झाला तो त्या ठिकाणी आपला रायगड असेल, किंवा मध्ये प्रतापगड जिथं अफजल खानाला महाराजांनी त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त केला, असे अनेक महत्त्वाचे किल्ले ह्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने हातामध्ये घेतलेला आहे. ह्याचं एकमेव कारण म्हणजे हे सगळं पुढच्या पिढ्यानपिढ्या लोकांना लक्षात राहिलं पाहिजे. इतिहास काय असतो, राजा कसा असावा, तो रयतेचा राजा सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय कसा देत होता, जातीय सलोखा कसा नांदवत होता आणि कशा पद्धतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सगळ्या घटकांना बरोबर घेऊन पुढे जात होता, ह्याचं एक आदर्श अशा प्रकारचं उदाहरण हे छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांचं आहे.
रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी उभारण्यात आलेल्या शिवसृष्टी भाग 2चं लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.
पाहणी करतायत, जे शिवकालीन गाव वसलेलं दिसतंय त्याची पाहणी करतायत.
पाटील, जिल्हा परिषद
महेंद्र जापडेकर, सर्व मंडळी जरा सगळ्यांनी एकदा.
सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये.
या कार्यक्रमाला पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, मुख्याधिकारी तुषार बाबर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी कोकणातील सर्वात मोठी ही शिवसृष्टी असल्याचं सांगत अरबी समुद्राच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा असणारा पुतळा हा देशातील पहिला रत्नागिरी जिल्हा असल्याचं सांगितलं.
मला असं वाटतं की आपल्या कोकणामधली ही सगळ्यात मोठी शिवसृष्टी आहे. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायचा संकल्प महाराष्ट्र शासनाने केलेला होता, परंतु तो कधी पूर्ण होईल याची कल्पना मला नाही. परंतु दादा, मला मनापासून सांगताना आनंद होतो की अरबी समुद्राच्या बाजूचा छत्रपती शिवाजी महाराजांचा देशातला पहिला पुतळा हा रत्नागिरीमध्ये आम्ही उभा केलेला आहे, हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि ही सगळी किमिया जी आहे ही खऱ्या अर्थानं रत्नागिरीकरांची आहे, कारण रत्नागिरीकरांनी 5 वेळा या विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी मला दिली आणि त्याचमुळं हा संपूर्ण परिसर सुशोभित होऊ शकला, हे नम्रपणानं मला इथं सांगितलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असताना या शहरामध्ये जे जे विकासासाठी आम्ही पैसे मागितले ते ते पैसे हात न आखडता घेत माननीय शिंदे साहेबांनी आम्हाला दिले. त्यातलेच हे 20 कोटी रुपये आहेत. आणि याच्यानंतर देशातला पहिला 3D multi mapping show जो रत्नागिरीकरांसाठी आणि देशवासियांसाठी आम्ही लोकार्पित करतोय, त्यासाठी देखील 25 कोटी रुपये हे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिले होते.
सर्व मतभेद बाजूला ठेवून येणारा काळ हा सुसंवादाचा, लढाईचा आणि आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे.
होती त्यापेक्षाही मोठी लढाई शिवाजी महाराज या मनुवाद्यांच्या विरोधात लढले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यांच्या विरोधातही ती लढाई होती. आणि या 18 पगड जातींना घेतल्यानंतर किल्ल्यामागे किल्ले जिंकत गेले. अद्वैतची भूमिका स्वीकारली, हर हर महादेवचा नारा दिला आणि सगळेजण, सगळा महाराष्ट्र आणि सगळा मराठी माणूस तात्कालीन त्यांच्या पाठीशी उभा राहिला. आणि मग एक वेळ अशी झाली आली की त्या वेळेवर असं आवश्यकता भासली की आता आपल्या छत्रपतींचा राज्याभिषेक हा झाला पाहिजे. आणि त्यांच्या राज्याभिषेकाकरता दोन सरदार, दोन सुभेदारांच्या दोन चमू तयार करून एक पाठवली नाशिककडे, दुसरी पाठवली पैठणकडे आणि तात्कालीन त्या तथाकथित धर्मपीठांकडे ही गेली आणि सांगितलं की चला आपल्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करायचा आहे, तुम्ही या आणि राज्याभिषेक करा. तर त्या धर्मपीठांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला परवानगी दिली नाही. का परवानगी दिली नाही? तर शिवाजी राजा होऊ शकत नाही, कारण शिवाजी महाराज हे शूद्र आहे असं म्हणून हेटाळणी करणार आहे.
राज्यात विशेषतः कोकणात काँग्रेस पक्षाची सर्वाधिक पडझड झाली आहे. ही पडझड रोखण्यासाठी आणि पक्षाला नव्याने उभारण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे रत्नागिरी दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी रत्नागिरी येथील काँग्रेस भवन इथे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्याला आमदार भाई जगताप, माजी आमदार हुस्नबानू खलिफे, गणेश पाटील, रमेश कीर, अशोकराव जाधव, बाळा मयेकर, रुपाली सावंत आदी उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी काँग्रेसतर्फे माजी उपनगराध्यक्ष बाळा मयेकर यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा सत्कार केला. या मेळाव्याचे प्रास्ताविक माजी जिल्हाध्यक्ष रमेश कीर यांनी केलं.
त्यांनी सांगितलं मगाशी की जुनं सगळं परवा होळी झाली, त्या होळीत आम्ही जाळून टाकलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी तसंच म्हणूया की जे काय आपापसातले बारीक सारीक मतभेद ती घरोघरी असतात, असं काय नाही, पार्टीत आहे त्यात काय विशेष मला वाटत नाही, पण ते सगळं जाळून टाकूया आणि सगळ्यांनी जोमाने पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्हा काँग्रेस सक्षम करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. या निमित्ताने फक्त दोन गोष्टी आवर्जून सांगणार आहे की आपण हे आघाडी वगैरे या सगळ्या विषयात आपली खूप पिछाडी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्याचे वेगवेगळे परिणाम आपल्याला भोगायला लागलेले आहेत. ते जर भोगायचे नसतील तर आपल्याला आपली ताकद आपल्या गावात, आपल्या ग्रामपंचायतीत, आपल्या पंचायत समितीत आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. जे काम आपलं आहे ते यांचं ते काम नाही आहे. माझ्या गावात माझी ताकद दाखवायची असेल तर मला प्रयत्न केला पाहिजे. यांनी आपल्याला फक्त पाठिंबा द्यायचा आहे, ते काम करायला ते तयार आहेत, ते करतायत. तेव्हा आपण सगळ्यांनी एक दिलाने याच्यापुढे काँग्रेस पक्षासाठी म्हणून काम करूया आणि आपला पक्ष चांगल्या पद्धतीने उभा करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आपणा सर्वांकडून आणि थांबतो.
यावेळी माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी आपल्या मनोगतात पक्षाचं कोकणाकडे दुर्लक्ष होत असल्याचं सांगत येथील कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वरिष्ठ नेत्यांकडून पूर्ण करण्यात याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली.
म्हणजे कोणीच लक्ष देत नाही, कोणी बघत नाही अशी आमच्या जिल्ह्याची अवस्था होती. आणि आमचे प्रांताध्यक्ष तर पूर्वीचे काँग्रेस भवनला पण आले नाहीत. मी त्यांना आग्रहाने विनंती केली होती तरी ते आले. तर ते आता मागचं सोडा, आता सगळं नवीन होतंय, नव्याने होतंय. परंतु त्यावेळेला मला अध्यक्ष बोलले की मी सर्वात पहिली महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात जी करेन ती तुमच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीपासून. आणि साहेब, तुम्ही तो शब्द पाळला त्याबद्दल आम्ही तुमचे फार फार आभारी. तुमच्या नेतृत्वाखाली आणि आमचे महत्त्वाचे दोन नेते आज राज्याचं प्रतिनिधित्व करतायत, हुसेनभाई दलवाई, भाई जगताप, यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं. या सगळ्यांच्या ह्याच्यात आम्ही तुमची जी इच्छा आहे की या रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाचं काम सुरू व्हावं, ते आम्ही निश्चितपणे पुरी करू. मी जो जास्त काही बोलत नाही. माझे हे जे लोक आहेत या लोकांचं कितीही त्यांना आमिष दाखवली गेली, कितीही त्यांच्यावर विविध प्रकारे त्यांच्यावर प्रलोभनं दाखवण्यात आली तरी त्यालाही न डटता न घाबरता एका अतिशय ताकदीने उभा राहिलेले हे माझे कार्यकर्ते आहेत.
आमचा राजा हे शिवाजी महाराजच आहेत असं सांगत कोकणातील परंपरा आणि संस्कृती बिघडवण्याचं काम होत असल्याची खंत यावेळी माजी खासदार हुसेन दलवाई यांनी व्यक्त केली.
संस्कृती, कोकणातली माणसं ही वेगळी आहे. इथे आम्ही हिंदू मुसलमान असा काही भेदभाव नाही.
आम्ही कुठे जातो, कुठेही बसतो, परंतु दुर्दैवानं राजापुरात थोडीशी घटना घडली, त्याने सुद्धा मी दुःखी झालो. कृष्ण बालूंजीशी मी सतत संपर्कात होतो, मला फार दुःख झालं. अरे ह्या परंपरा आहेत. साहेब, माझे वडील धोतर नेसायचे, खादीधारी होते, फेटा बांधायचे. आम्ही वेगळे नाहीच. आमचा राजा जर कोणी असेल तो शिवाजी महाराजच आहे, दुसरा कोणी असू शकत नाही.
पुरेशा प्रमाणात कर्मचाऱ्यांची भरती करा आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी सुरू करा यासह इतर मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्रमधील कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संप पुकारला.
शिपाई भरती झालीच पाहिजे, शिपाई भरती झालीच पाहिजे, क्लार्क भरती झालीच पाहिजे, क्लार्क भरती झालीच पाहिजे, UPS भरती झालीच पाहिजे. हंगामी कर्मचारी कायम झाले. हमारी युनियन इन्कलाब इन्कलाब, आवाज दो, आवाज दो.
बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये लिपिक, शिपाई तसंच सफाई कर्मचारी अत्यंत अपुऱ्या प्रमाणात आहेत. आज 800 शाखांमधून शिपाई कर्मचारी नाहीत, 300 शाखांमधून लिपिकच नाहीत, तर 1200च्या आसपास शाखांमध्ये केवळ एकच लिपिक काम करत आहे. इतक्या अपुऱ्या आणि तुटपुंज्या कर्मचारी असलेल्या शाखांमधून काम करणं शक्य नसल्यानं कामाचा प्रचंड प्रमाणात ताण वाढलेला आहे. या अशा आपल्या न्याय्य आणि रास्त मागण्या उच्च व्यवस्थापनापर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध कार्यालयांसमोर देशभर निदर्शनं केली. रत्नागिरीमध्येही आरोग्य मंदिर येथील झोनल ऑफिससमोर महाबँकेतील कर्मचाऱ्यांनी उग्र निदर्शनं केली. या संपाचं नेतृत्व राजेंद्र गडवी आणि भाग्येश खरे या संघटना प्रतिनिधींनी केलं.
बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आज कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. जवळपास 2500च्या आसपास एकूण देशभरात शाखा आहेत. त्यातील 800 शाखांमध्ये शिपाईच नाही, 300 शाखांमध्ये क्लार्क नाही, 800च्या आसपास 1200च्या आसपास शाखा केवळ एक क्लार्क आहे. आणि बँक ऑफ महाराष्ट्रामधील सफाई कर्मचाऱ्याचं पद बँकेने रद्द केलेलं आहे. इतक्या अपुऱ्या कर्मचारी वर्गासोबत काम करणं आज अत्यंत कठीण झालेलं आहे. कामाचा ताण वाढतो आहे.
आणि अर्थातच कामाचा ताण वाढतोय, काम आणि वाढलेल्या ताणामुळे कर्मचारी अस्वस्थ आहे. बँकेतील वाढलेला कामाचा तास आणि खाजगी आयुष्य याचा समतोल ढासळत चाललेला आहे आणि याचा विपरीत परिणाम ग्राहक सेवेवर अनिष्ट परिणाम होत आहे. यामधून अर्थात आणि त्यामुळे ह्याच्यावरती उपाय म्हणून बँक आज कायमची नोकर भरती करण्याऐवजी आउटसोर्सिंगचा उपाय अवलंबत आहे. आउटसोर्सिंगमुळे अर्थातच बँकेचा ऑपरेशनल रिस्क वाढते, फ्रॉडची रिस्क वाढते, या सर्वाचा ग्राहक सेवेवर अनिष्ट परिणाम होतो. आणि बँकेमध्ये म्हणूनच प्रामुख्याने क्लार्क पदाची, शिपाई पदाची आणि PTS पदाची भरती ताबडतोब सुरू केली पाहिजे, ही आमची अत्यंत प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे. आज बँकेचं संघटनेचं प्रतिनिधित्व कोणी करावं याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय देऊन 6 महिने झाले, तो निर्णय देखील बँक अंमलात आणत नाही आहे. त्याचप्रमाणे संघटनांची 40 वर्षांपासून संघटनेकडे असलेली बँकेने दिलेली संघटनेची कार्यालय बँकेने जोर जबरदस्तीने आपल्या ताब्यात घेतली, ती ताबडतोब परत केली पाहिजेत. बँकेतील मान्यताप्राप्त संघटनेशी झालेले करार आज बँक पालन करत नाही आहे. या करारांचं काटेकोर पालन करा, स्पेशल असिस्टंट पदाची भरती करा आणि त्याचप्रमाणे मान्यताप्राप्त संघटनांची द्विपक्ष बोलणी ताबडतोब पुनर्स्थापित करा. ह्या विविध मागण्यांसाठी आज हा देशव्यापी संप पुकारलेला आहे.
थिबा पॅलेस परिसरातील 3D mapping multimedia शोमुळे रत्नागिरीचे नाव आता आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकू दे आणि कोकणच्या पर्यटन व्यवसायाला मोठी चालना मिळू दे असं सांगत रत्नागिरीच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे.
त्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीप्रमाणे जयंती. मी तमाम माझ्या रत्नागिरीकरांना आणि माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी जयंतीच्या तिथीनुसार जयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना मानाचा मुजरा करतो. आजचा दिवस हा माझ्या रत्नागिरी जिल्ह्याकरता, रत्नागिरी शहराकरता अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा आहे, कारण महाराष्ट्राच्या पर्यटनाला समृद्धीला पुढे नेणाऱ्या आणखी एका पर्वाची सुरुवात आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक गडकोट किल्ले हे शिवरायांच्या पराक्रमाच्या आठवणींना उजाळा देतात. मी यंदाचा अर्थसंकल्प 7,00,020 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प मी राज्याला सादर केला. त्याच्यामध्ये अनेक गड किल्ले त्याचं पण संवर्धन करण्याचा आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे.
रत्नागिरीतील थिबा पॅलेस परिसरातील 3D mapping multimedia शोचं लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्याधिकारी तुषार बाबर आदी उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करत देशातला हा पहिला 3D मल्टीमॅपिंग शो असल्याचं सांगत या शोमध्ये आपले सर्व कोकण भरलेले आहे. कोकणामध्ये ज्या ज्या विभूती होऊन गेल्या त्यांचा आदर्श पुढच्या पिढीसमोर टिकावा आणि त्यांनी तो आदर्श घेऊन वागावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा शो सगळ्या पर्यटकांसाठी खुला करत असल्याचं सांगितलं.
का धावावं लागणार याचं कारण आहे, कारण संपूर्ण प्रकल्पासाठी 25 कोटी रुपयाचा खर्च आलेला आहे. आणि आपण जे वर प्रोजेक्टर बघतोय हे सगळे प्रोजेक्टर अमेरिकेतून आणलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो मल्टीमॅपिंग शो आहे हा अतिशय देशाच्या पर्यटनाच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा हा शो आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा आपण या ठिकाणी आला, तुमचे मनापासून स्वागत करतो. मला सांगताना मनापासून आनंद आहे की मी मगाशी देखील भाषणामध्ये सांगितलं की 2014ला असंच कायमस्वरूपी दादांच्या बाजूला बसून या मतदारसंघामध्ये निधी आणण्याचा मी प्रयत्न केला. निधीला कुठेही आकडता हात न घेता दादांनी मला या मतदारसंघासाठी पैसे दिले. आणि ज्यावेळी दादांसोबत नव्हतो त्यावेळी देखील तटकरे साहेब दादांचं माझ्यावरचं प्रेम हे कमी झालेलं नाही, ते आजच्या दौऱ्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्रानं बघितलं आहे. त्याबद्दल दादांचं मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये देखील दादा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तसे अर्थमंत्री देखील आहात. कदाचित रत्नागिरी तालुक्यामध्ये अनेक विकासाचा निधी आला असेल, परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं अनेक पर्यटन स्थळं आम्हाला विकसित करायची आहेत. त्याचा उल्लेख मगाशी आपण शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने केला की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. माझी विनंती आहे की त्या देखील स्मारकासाठी आपण फार मोठा निधी या ठिकाणी जाहीर करावा, एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो.
आणि आता पाहूया या 3D mapping multimedia शोतील काही क्षणचित्र.
स्वर्ग आहे का असा जर कोणी प्रश्न विचारला तर बेलाशक सांगून टाका, आहे. पृथ्वीवर स्वर्ग आहे आणि त्याचं नाव आहे कोकण. काळाचा एक विस्तीर्ण समुद्रही माझ्या सोबत पसरलेला आहे. मी पाहिली आहेत जंगल, डोंगर, धबधबे, नद्या, झरे, ओढे. मी पाहिली तीर्थक्षेत्र, घाट, राजवाडे, किल्ले आणि माणसं.
रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाला झाडगाव सहाणेवर रत्नागिरी पोलिसांतर्फे सशस्त्र सलामी देण्यात आली. ही ऐतिहासिक परंपरा अनुभवण्यासाठी शेकडो रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बारापदाच्या अधिकारात त्या ठिकाणी देवा सभा तुझ्या जणाशी त्या ठिकाणी देवा दरवर्षी सालाबादप्रमाणे आज रंगपंचमीचा दिवस आहे आणि तुझ्या जणाशी त्या ठिकाणी देवा आता तू सानेवरनं त्या ठिकाणी देवा पौर्णिमेपासून रंगपंचमीपर्यंत तुझ्या इथे जे का सानेवर वगैरे कोणाच्या त्या ठिकाणी देवा सर्वांच्या जे का तुझ्या बारावाड्यातल्या मानकरी गावकरी ट्रस्टी गुरव मंडळी.
ब्रिटिश काळापासून सुरू असलेल्या या प्रथेला तब्बल 125 वर्षांचा इतिहास आहे. यावेळी ट्रस्टी, मानकरी, गुरव मंडळी आणि बारावाड्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर श्रीदेव भैरी जोगेश्वरी नवलाई पावणाई यांच्या शिमगोत्सवाची सांगता रंग खेळून आणि ग्रामप्रदक्षिणेने जल्लोषात करण्यात आली.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा या शिवसृष्टीमधून पिढ्यानपिढ्या मिळत राहील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास. सर्वांचे मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांना सोबत घेऊन काम करणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं प्रतिपादन. बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप, मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडणार, कर्मचारी संघटनेचा इशारा. आणि रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाच्या शिमगोत्सवाची रंगाची उधळण करत मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.